काय सांगणार की आज जालन्यामध्ये भाजप इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती होणार आहेत, त्याचबरोबर आज चंद्रशेखर बावनकुळे देखील आज जालन्यात आढावा बैठक घेत आहे. कशा प्रकारचा कार्यक्रम आहे?
आज परतूर आणि भोकरदन या ठिकाणी ज्या निवडणुकीला स्थगिती आली होती त्या निवडणुका आहेत आज आणि मतदारामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे. आम्हाला शंभर टक्के खात्री की भोकरदन, परतूर आणि अंबड या तिन्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येतील. दरम्यान आता महापालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं गटवाईज बैठका घेतलेल्या आहेत आणि उमेदवारी अर्ज जे बोलवले होते साधारणतः साडेचारशे ते पाचशे अर्ज आमच्याकडे आलेले आहेत आणि त्याच्या मुलाखती आज आम्ही घेतोय. मुलाखतीनंतर आम्ही त्या आलेल्या उमेदवारी अर्जाची छाननी करून एक पाच पाच नावं सिलेक्ट करणारे प्रदेशाकडे पाठवणार आहे आणि ते सर्वेला टाकणार आहे आणि सर्वेमध्ये जो उमेदवार समोर येईल त्या उमेदवारांना आम्ही तिकीट देणार आहे. ही महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात यावं अशी जशी आमची इच्छा आहे तशी या महानगराची सुद्धा इच्छा आहे आणि त्यामुळं आम्हाला स्वतःला खात्री आहे की यावेळेस जालना महापालिकेचा प्रथम महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होणार आहे.
जालना महानगरपालिकेसंदर्भात अद्यापपर्यंत निर्णय बाकी आहे. भाजपा आणि सेना युतीत निवडणूक लढणार का स्वबळावर लढणार हा प्रश्न प्रलंबित आहे. साधारण हा निर्णय कधीपर्यंत होईल आणि काय वाटतं तुमचं मत काय?
असं आहे, आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, सगळे निर्णय आम्ही घेत नाही. आम्हाला वरिष्ठाच्या काही मार्गदर्शन होतं, आम्ही वरिष्ठाशी काही चर्चा करतो आणि त्यानंतर काही निर्णय आम्हाला करावे लागतात. त्यामुळे आम्ही संध्याकाळी सविस्तर बोलल आमच्या आजच्या मुलाखती संपल्याच्या नंतर तेव्हा बोलू युतीच्या संदर्भात. पण आमचे काही नेते आणि शिवसेनेचे काही नेते दोन दिवसापूर्वी भेटले होते. आज मी दिल्लीवरून आलो, मला पूर्ण माहिती नाही, पण आज मी माहिती घेतो आणि काय चर्चा झाली त्यांची आणि आज मुलाखतीमध्ये काय होतं या दोन्ही नंतर संध्याकाळी याच्यावर स्पष्टपणे बोलता येईल.
राज्यातल्या महानगर महानगरपालिकेची निवडणुका ज्या आहेत त्या युतीत लढण्यासंदर्भात प्रयत्न चालू आहेत. काय वाटतं युतीत होतील अशी निवडणूक?
नक्कीच नेतृत्वाचा प्रयत्न आहे.
नेतृत्व एकत्र बसेल आणि जो निर्णय नेतृत्व घेईल तो निर्णय आम्हाला बंधनकारक राहील.
शिवसेनेकडून महापौर पदाचा उमेदवार जाहीर करण्यात आला. याच्यावर काही युती, अं, शिवसेना भाजपची युती समजा अडचण येत अडचण
नाही, आता एका बाजूला तुम्ही युतीच्या युतीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाला विचारता, तसं तुम्ही हा प्रश्न शिवसेनेला विचारला पाहिजे की युतीची भाषा तुम्ही करता आणि महापालिकेचा उमेदवार तुम्ही जाहीर करता, याचा अर्थ तुम्हाला युती करायची आहे का लोकांना केवळ दाखवण्यासाठी युती करायची? हा प्रश्न आमचा नाही, हा प्रश्न त्यांचा आहे. आम्ही तर फार सावध भूमिका, एकही नेत्यांनी आमच्या आमच्या मित्र पक्षाबद्दल बरं शब्द काढलेला नाही. युती करू का, युती करणार नाही का, जसं वरिष्ठाचं मार्गदर्शन होईल तसा निर्णय होईल.